हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. तर माझ्या Urvi shorts and vlog या चॅनलवरती मी तुमच्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर आजच्या माझ्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करते आहे पातळ पोह्यांचा चिवडा. तुम्ही पाहू शकता इथे मी अर्धा किलोचा पातळ पोह्यांचा चिवडा बनवलेला आहे आणि त्याची रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. पाहू शकता इथे मस्त असा हिरवागार आणि सोबतच मस्त असा कुरकुरीत असा चिवडा तयार झालेला आहे. तर त्यासाठी लागणाऱ्या टिप्स आणि कसा बनवायचा याची रेसिपी आता आपण पुढे पाहूया. तर पाहू शकता हातामध्ये घेतल्यानंतरच चिवडा हा मस्त असा चुरा होतोय त्याचा. पाहू शकता मस्त असा चुरा होतोय, वातट नाही होणार, अगदी मस्त कुरकुरीत असा राहील अगदी शेवटपर्यंत, सर्व चिवडा संपेपर्यंत. चला तर पुढे आपण याची कृती पाहूया. तर सर्वप्रथम आपल्याला इथे पोहे जे आहेत ते चाळणीने चाळून घ्यायचे आहेत. त्यामध्ये जो बारीक चुरा असतो, कचरा काही असेल तर तो आपल्याला चाळणीने चाळून घ्यायचा आहे आणि स्वच्छ करून घ्यायचे आहेत पोहे. तर इथे अर्धा किलोचे सर्व पोहे मी सर्वप्रथम इथे चाळणीने सर्व चाळून घेणार आहे.
फोन केला, जेवण सांगितलंय का? ऑलरेडी सांगितलं.
तर फ्रेंड्स पाहू शकता इथे मी सर्व पोहे चाळून घेतलेले आहेत. आणि आता मी तुम्हाला इथे चिवड्यासाठी लागणारं साहित्य इथे सांगते. इथे आपण अर्धा किलो पोहे घेतलेले आहेत, जे की स्वच्छ चाळून घेतलेले आहेत. आणि आता बाकी साहित्य आपण पाहूया. इथे मी घेतलेले आहे शेंगदाणे, डाळा घेतलेला आहे, सुकं खोबरं घ्यायचे तुकडे घेतलेले आहेत, काजू घेतलेले आहेत, बदाम घेतलेले आहेत, मनुके घेतलेले आहेत, कढीपत्ता घेतलेला आहे आणि हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे. दुसरीकडे चिवड्यासाठीचा जो मसाला आहे त्यासाठी मी घेतलेला आहे धने आणि बडीशेप, हिंग घेतलेला आहे, फोडणीसाठी राई घेतलेली आहे आणि जिरंसुद्धा घेणार आहोत आपण, हळद घेणार आहोत आणि चवीनुसार मीठ. तर हे इतकं साहित्य आपल्याला चिवड्यासाठी लागणार आहे.
तर फ्रेंड्स, आता मी इथे गॅस ऑन केलेला आहे, त्यावर ठेवलेलं आहे भांडं. त्यामध्ये मी आता हे पोहे भाजून घेणार आहे, म्हणजे आपल्याला कुरकुरीत करायचे आहेत. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे आणि मग हे आपल्याला छान असे परतून घ्यायचे आहेत आणि सतत हलवत राहायचं आहे, खालून पोहे करपले नाही पाहिजे. आपल्याला हे सतत हलक्या हाताने हलवायचे आहे, पोहे तुटले नाही पाहिजे याची पण काळजी घ्यायला हवी. छान असे क्रिस्पी करायचे हलकेसे. तुम्ही हे उन्हातसुद्धा 1 तास वाळवू शकता चांगल्या उन्हात, तेव्हा त्याने सुद्धा मस्त असे कडक होतील पोहे. आणि पोहे हे चांगले भाजल्यानंतरच चिवडा आपला छान होईल, नरम पडता कामा नये पोहे. पोहे नरम पडले तर मग चिवडा खाण्यात काहीच मजा राहणार नाही, पूर्ण रेसिपी बिघडू शकते आपली. त्याच्यामुळे पोहे आपल्याला छान कुरकुरीत करून घ्यायचे आहेत. अगदी हातात घेतल्यानंतर पोहे असे हाताने बोटाने चिरडल्यानंतर त्याचा चुरा झाला पाहिजे, त्यावरून आपण ओळखायचं की आपले पोहे चांगले भाजले गेलेले आहेत आणि त्यानंतरच आपल्याला गॅस ऑफ करायचा आहे. तोपर्यंत आपल्याला हे असंच छान हलक्या हाताने परतत राहायचे चमच्याने. पोहे भाजायला फार वेळ लागत नाही, अगदी थोड्या वेळातच आपले हे भाजून होतात. आपल्याला त्याचा कलर चेंज नाही करायचा आहे, फक्त ते हलकेसे भाजून कुरकुरीत करायचे आहेत. तर हे पहा फ्रेंड्स, आता मी हे हातात घेऊन बोटाने असं चुरून पाहते. बघा इथे पोह्याचा छान चुरा होतोय, म्हणजेच आपले पोहे चांगले भाजले गेलेले आहेत, मस्त क्रिस्पी झालेले आहेत. आता मी हे दुसऱ्या भांड्यात ट्रान्सफर करून घेते. तर सर्वप्रथम मी आता इथे तेलामध्ये शेंगदाणे फ्राय करून घेणार आहेत, कुरकुरीत करून घेणार. शेंगदाणे छान तळून घेतलेले आहेत, मस्त कुरकुरीत. आता ते मी काढून घेते पोह्यामध्ये. आता शेंगदाणे काढून झाल्यानंतर मी त्यामध्ये तळणार आहे सुकं खोबरं. सुकं खोबऱ्याचे मी असे पातळ पातळ असे तुकडे करून घेतलेले आहेत. याला सुद्धा फार वेळ नाही लागणार आणि हे सर्व आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम ठेवूनच करायचं आहे. तर इथे आता आपलं खोबरंसुद्धा फ्राय करून झाले तेलामध्ये. खूप जास्त कलर नाही चेंज करायचं, अगदी हलकं असं कलर आला म्हणजेच आपले क्रिस्पी झाले मस्त कुरकुरीत की ते काढून घ्यायचं लगेच. आता मी हे पोह्यामध्ये काढून घेते.
त्याच तेलामध्ये आता आपल्याला काजू आणि बदामसुद्धा तळून घ्यायचे आहेत. तर आता इथे मी काजू आणि बदामसुद्धा छान तळून काढून घेते पोह्यामध्ये. हे सर्व एक एक करून तळून आपल्याला पोह्यामध्ये मिक्स करायचं आहे नंतर. आता मी याच तेलामध्ये डाळा तळून घेणार आहे. डाळा आपल्याला जास्त वेळ नाही तेलात घालायचं, लगेच आपल्याला ते काढून घ्यायचं आहे. तेलामध्ये हलकंसं परतून लगेच काढून घ्यायचं आहे, नाहीतर ते काय होतं, कडक होतं. तर फ्रेंड्स, आता मी इथे तळून घेते आहे कढीपत्ता. कढीपत्ता मस्त स्वच्छ धुवून तो पुसून घेऊन किंवा तुम्ही वाळून घेऊ शकता, सुका कोरडा करून नंतर आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायचा आहे. मस्त असा कुरकुरीत करायचा आहे. कढीपत्त्याचा खूप छान फ्लेवर येतो चिवड्याला, त्याच्यामुळे कढीपत्ता हा घालायचाच आहे. हे पहा, मस्त असा कुरकुरीत झाल्यानंतरच मी काढून घेते. नरम राहता कामा नये, पानं छान कुरकुरीत झाली पाहिजेत. आता मी यामध्ये तळून घेते मनुके. मनुक्याला सुद्धा जास्त वेळ लागत नाही, अगदी तेलात घातल्या घातल्या लगेच आपल्याला परतून घेऊन पटकन काढून घ्यायचे आहेत. मनुके तेलात घातल्यानंतर हे पाहू शकता तुम्ही, असे फुगतात ते मस्त. तर फ्रेंड्स, आता मी यामध्ये हिरवी मिरची जी मी बारीक चिरून घेतलेली आहे ती तळून घेणार आहे. ती सुद्धा मस्तच आपल्याला कुरकुरीत करून घ्यायची आहे. ती जर नरम राहिली तर आपला चिवडा बिघडू शकतो, त्याच्यामुळे लक्षात ठेवा हिरवी मिरचीसुद्धा छान कुरकुरीतच केली पाहिजे.
तर फ्रेंड्स, इथे सर्व तळून चिवड्यामध्ये मी घातलेलं आहे, ते आपण शेवटी मिक्स करू. त्या अगोदर मी इथे आता चिवड्यासाठी मसाला बनवणार आहे. त्यामध्ये मी घालते आहे इथे बडीशेप, धने, साखर आवडीनुसार आणि चवीनुसार मीठ. तर हे सर्व मी मिक्सरला छान पावडर करून घेणार याची. तर हे पहा फ्रेंड्स, इथे मी मिक्सर लावून घेतलं आहे. हे पहा, अशी पावडर करून घेतली त्याची. हे बघा, आता हे मी चिवड्यामध्ये मिक्स करणार आहे, पोह्यामध्ये मिक्स करणार. याने खूप छान स्वाद येतो आपल्या चिवड्याला. सोबतच मी इथे घेतलेली आहे राई आणि जिरं, हे मी फोडणीसाठी वापरणार आहे, आणि हळदसुद्धा. तर फ्रेंड्स, फोडणीसाठी मी इथे तेलामध्ये तेल छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी घातलेली आहे राई.
याची फोडणी करणार आहोत आपण.
राई तडतडल्याचा आवाज आला की त्यामध्ये आपण घालणार आहोत जिरं. जिरं आणि राई छान तडतडू द्यायचं. राई तेलामध्ये छान फुटली पाहिजे. त्यानंतर इथे मी घालणार आहे तेलामध्ये हळद. हळद जास्तही घालता कामा नये, नाहीतर मग एकदम असा डार्क कलर येतो चिवड्याला, जो की चांगला नाही वाटत आणि खाताना सुद्धा हळदीचा तो फ्लेवर येतो जास्त. आणि अगदीच कमी पण पडता कामा नये, चिवड्याला छान असा कलर आला पाहिजे. तर फ्रेंड्स, सॉरी, इथे माझा व्हिडिओ काढायचा मिस झाला. तर इथे मी पोह्यांमध्ये सर्व जे काही जिन्नस तळून घेतलेले ते, फोडणी आणि जो काही मिक्सरला मसाला लावून घेतला होता, ज्याच्यामध्ये बडीशेप आणि मीठ आणि साखर आणि धने ह्याचं काही जी पावडर केली होती ते सर्व मिक्स करून हे सर्व आता छान हाताने मिक्स करून घेते आहे. हलक्या हलक्या हाताने आपल्याला आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. हळदीचा कलर सर्वीकडे छान लागला पाहिजे. कुठेही पांढरं, एकीकडे पांढरं एकीकडे पिवळं असं दिसता कामा नये. सर्व इव्हनली छान आपल्याला मसाला लावून घ्यायचा आहे.
तर फ्रेंड्स, पाहू शकता इथे माझा मस्त असा पातळ पोह्यांचा कुरकुरीत असा चिवडा तयार आहे खाण्यासाठी. तर कसा वाटला तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ नक्की सांगा मला कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा नवीन असाल तर. आणि हो, आता जे नवीन फीचर आलेलं आहे ना यूट्यूबला हाईप, तर सर्वांनी प्लीज जास्तीत जास्त हाईप करा, जेणेकरून चॅनलची ग्रोथ होण्यास हेल्प होईल. चला तर मग भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंतसाठी बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या सर्वांनी. भेटूया एका पुढच्या रेसिपीसोबत. बाय.